इतकं की एखाद्याचंच म्हणजे केस ही विचित्र असली तरी दादा झापणार. हां, इथपर्यंत दादांचं घरच्या पोरांवानी बोलणं असायचं.
शिस्तीचे होते.
आम्हाला अजून बी आम्ही स्वप्नात असल्यासारखंच वाटतंय आणि ही स्वप्नातच घडले असंच आम्हाला वाटतंय. असं वाटतंय की ही स्वप्नच असावं आणि परत उद्या दादा.
दादांचं नाव काढूस तर अधिकारी भ्यायचे. दादा म्हणजे आमचं म्हणजे भावावानी दादा होते. आज दादा गेले तर आमचं धंदा कसं वाटेल ह्याची काळजी.
राजकारणापलीकडे कसे होते?
गावातलं म्हणजे प्रत्येक घरातला माणूस, आपल्या घरातला माणूस कसा असतो तसं दादा.
तर हे गाव Katewadi,
दादांसारखा माणूस इथून पाठीमागं नाही आणि इथून पुढं चार पिढ्यातसुद्धा असा माणूस होऊ शकत नाही.
गावात पवारांचं गाव Katewadi हे आपल्याला सर्वांना परिचित आहे आणि Katewadi आणि कणेरीचा मारुती, अर्थात जेव्हा जेव्हा पवार निवडणूक लढवतात तेव्हा कणेरीच्या मारुतीला देखील नारळ वाढवतात आणि अजित पवारांचं Katewadi घर, त्यांची शेती, गुरढोरं हे सर्व महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आज Katewadi गावामध्ये देखील शोककुल वातावरणामध्ये आहे आणि काटेवाडीमध्ये चूल देखील पेटली नाही आहे. जवळपास घटनेला 10 ते 12 तास उलटून गेलेले आहेत. कार्यकर्त्यांना देखील विश्वास बसत नाही आहे. स्वतःच्या मनाची समजूत घालत, एकमेकांना आधार देत, अजितदादांच्या आठवणी काढत सर्वजण आपले भावनांना वाट करून देत आहेत. आपल्यासोबत काही देखील इथले गावकरी आहेत. चल तरी दादांना फोन करायचा
अहो दादा, लाईट गेले वायरमनला फोन केला तरी हक्काने असं वाटायचं की आपल्या मागं कोणाचा तरी आधार आहे.
आधार
हां, शेतीला कुठलं पाणी द्यायचं असलं कॅनेलचं वगैरे तरी दादा एक दादांचं नाव काढूस तर अधिकारी भ्यायचे. दादा म्हणजे आमचं म्हणजे भावावानी दादा होते. आज दादा गेले तर आमचं धंदा कसं वाटेल ह्याची काळजी.
फार भयान परिस्थिती. आज सगळं बारामती रडतंय.
हो, कारखाना आज आमचा म्हणजे सुस्थितीत नव्हता तरी आला तो दादांमुळं, जाचक बाप्पूंमुळं आला. पण दादांचं इतकं सहकार्य असतं, 15 दिवसात काहीतरी बाप्पूंना अडचण आली तरी दादांनी तिथं 1-2 मिनिटात लगेच सॉल्व केली. जे काही राजकीय अडचणी असतात ते दादा म्हणजे हक्काने हे करायचे.
जिथं काम होणार तिथं दादांकडे होणारच,
हो, लात मारल तिथं पाणी काढतात तसं दादाचं काम होतं. शब्द दिल ती काम करणारच, कागद हातात दिला की काम पूर्ण होणारच.
रोखठोक सांगणार, होणार किंवा नाही होणार.
हा, रोख नसलं होत तर डायरेक्ट सांगणार, होत नाही.
तुमचा काय अनुभव आहे भाऊ?
तंटा असो, भांडण, दवाखान्याचं काम असो, फोन केला की काम होणारच. सर्वसामान्य माणसं दादांना फोन करायची, दादा परिस्थिती अशी अशी, की लगेच पुण्याचं हॉस्पिटल असो, मुंबईचं असो, लगेच इथं कॉल, पेशंट तिथं जायच्या आधी तिथं सगळी तयारी झालेली असायची.
कणेरी गावाचा अनुभव आणि दादांचा कसा काय, म्हणजे तुमचं तर हे गाव Katewadi
दादांसारखा माणूस इथून पाठीमागं नाही आणि इथून पुढं चार पिढ्यातसुद्धा असा माणूस होऊ शकत नाही.
गावात कसा राबतो होता दादांचं कधी? आता काय शेवटी उपमुख्यमंत्री होते, एवढं मोठं सगळं सांभाळायचे सांभाळलं.
होते, पण तरी पण गावात सगळ्या गोष्टीत बारीक लक्ष असायचं दादांचं आणि योग्य न्याय कसा मिळेल हीच दादांचं सगळ्यांना धोरण होतं.
आता उणीव,
उणीव म्हणजे ती उणीव भरून निघणार नाही. कोणी जरी आलं, कुठं काही केलं तरी दादांसारखा माणूस परत येणं शक्य नाही, होऊच शकत नाही, ती नाही.
गाव सगळं शांत, एकदम सन्नाटा आहे.
एकदम सन्नाटा आहे.
म्हणजे अक्षरशः एकही घरातला व्यक्ती असं म्हणजे की त्याच्या मुलंसुद्धा सगळी शांत झालेत. म्हणजे असं शब्दच फुटं नाही काय का, म्हणजे असं इतकं घरातलं मोठं माणूस गेलं सुद्धा असं होत नाही, इतकं मोठं दुःख झालं आहे.
विश्वास आम्हाला लोकांना काय झाले ते आम्हाला अजून बी आम्ही स्वप्नात असल्यासारखंच वाटतंय आणि ही स्वप्नातच घडले असंच आम्हाला वाटतंय. असं वाटतंय की ही स्वप्नच असावं आणि परत उद्या दादा महाराष्ट्राच्या राजकारणात आणि आमच्यात यावं, आमच्यात सामील होत असं वाटतंय आम्हाला.
नाही, आता आम्ही दादांच्या Katewadiमध्ये गेलो, तिथे दया पवार नावाचे व्यक्ती होते, ते म्हणाले रोज दादा मला फोन करायचे, बाबा गुरंढोरं बरी आहेत का, शेतीला पाणी दिलंस का, आई बरी आहे का, रोजचा त्यांचा फोन असायचा.
हो हो, रानात आलं की चक. हो,
उद्या म्हणले फोन वाढणार नाही आता.
100% उभ्या उभ्या जरी बारामतीला आले तरी गावात त्यांना येऊन जायचं असलं तर घरी जाऊन आईचं म्हणजे चौकशी करून शेताला नसतं उतारले नाही तरी कड येडा मारून जाणार गाडीतनंच. इथपर्यंत दादांचं. आणि बारकाईने लक्ष धंद्या पाण्यात बी दादा म्हणजे इतकं की एखाद्याचंच म्हणजे केस ही विचित्र असली तरी दादा झापणार. हां, इथपर्यंत दादांचं घरच्या पोरांवानी बोलणं असायचं.
शिस्तीचे होते, शिस्तीचे एकदम, शिस्तीचे पुढे त्यांचं पण घेऊ.
शिस्त, एकदम शिस्त.
आमची पण मनस्थिती नाही आहे, पण आम्हाला पण आता जड अंतःकरण तुम्हाला विचारावं लागतंय, कारण काटेवाडी गावमध्ये दादा राहिलेत, वाढलेत, तुमचा त्यांचा परिचय आला आहे. महाराष्ट्रातली जनता इकडे नाही जाऊ शकत, पण सगळ्या जनतेला ते परिचय द्यायचे होते. तुमचा कसा अनुभव राहिला?
अनुभव सगळ्या महाराष्ट्राने घेतला, देशाने घेतला त्यांचा.
पण गावात एक दादा कसे होते? त्यांचं गाव होतं, तुम्ही त्यांच्यासोबत राहिलाय, वाढलाय, प्रचार केलाय, राजकारणापलीकडे कसे होते?
गावातलं म्हणजे प्रत्येक घरातला माणूस, आपल्या घरातला माणूस कसा असतो तसं दादा.
एक आठवण सांगा आम्हाला.
नाही नाही बोलताच येणार ना.
हे सर्व काही भावना आहेत आपले रोखून धरतायत. उद्या ज्यावेळेस अजितदादांचं पार्थिव या गावात आणल्यानंतर अनेक जण आपल्या भावनांना वाट करून देतील आणि अजित पवारांना अखेरचा हा निरोप देतील. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, काटेवाडी.